मनात राग धरू नका, पैसे भेटणारच, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. ज्या महिलांना खात्यावर अजून 1 रुपयाही प्राप्त झालेला नाही, तसेच ज्या महिलांना अजूनपर्यंत तिसरा हप्ता जो आहे तो देखील जमा झालेला नाही, अशा सर्व महिलांसाठी अतिशय मोठी खुशखबर जी आहे ती आलेली आहे. आज आहे 1 ऑक्टोबर आणि आजच पैसे जमा होण्यासाठी नवीन तारीख जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि ही माहिती आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर देत आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण की सबस्क्राईब करणे अतिशय फ्रीमध्ये आहे. पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्रित कधी जमा होणार याच्याविषयी महिलांना उत्सुकता लागलेली आहे आणि परंतु ज्या अगोदर आपण हे जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण ठरते, ज्या महिलांना पैसे आले त्या महिलांना पैसे कशामुळे आले आणि का त्यांना अगोदर लवकर पैसे जे आहेत ते आलेले आहेत ते अगोदर आपण जाणून घेऊया. त्याच्यानंतर लगेचच तिसऱ्या हप्त्याची तारीख जी आहे ती जाणून घेणार आहोत. ज्या महिलांनी फॉर्म जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यात भरलेले आहेत अशा काही निवडक महिलांनाच पैसे आलेले आहेत. ज्यांनी फॉर्म भरताना कुपन असेल, झेरॉक्स असेल, आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल किंवा उत्पन्न दाखला जो आहे तो व्यवस्थित अपलोड केलेला आहे आणि ज्या बँकेचे खाते दिले आहे त्याच बँकेला आधार कार्ड जे आहे ते लिंक होते, तसेच DBT enable होते आणि त्यामुळे त्यांचा फॉर्म वन टाईम एकाच वेळी अप्रूव्ह झाला. त्यांना एकाच वेळी 4500 रुपयांचे एकत्रित 3 हप्ते जे आहेत ते प्राप्त झालेले आहेत. 3000 रुपये ऑगस्टमध्ये भेटले आणि काही महिलांना 1500 रुपयांचा तिसरा हप्ता जो आहे तो आत्ता भेटलेला आहे आणि त्यामुळेच त्यांचे फॉर्म जे आहे तो सुरुवातीला लवकर अप्रूव्ह झाल्यामुळे त्यांना पैसे जे आहेत ते देखील लवकरच मिळालेले आहेत. आता तुम्ही विचारणार आमचे देखील सगळे ओके आहे, मग आम्हाला पैसे का पैसे आले नाही? तर नाहीत. एक गोष्ट लक्षात घ्या, जवळपास 3 कोटी अर्ज जे आहेत ते आलेले आहेत आणि त्यापैकी 2 कोटी 60 लाख अर्ज जे आहेत ते मंजूर झालेले आहेत. आता एवढ्या मोठ्या प्रचंड खात्यावर एका दिवसात पैसे पाठवणे जे आहे ते शक्य होत नाही आणि यासाठीच एक DBT जे आहे ते माध्यम असते आणि या DBTची क्षमता किती असते तर एक गोष्ट जाणून घ्या. जवळपास DBTची क्षमता असते 50 ते 60 लाख पर डे, म्हणजे प्रतिदिवस 50 ते 60 लाख एवढे पेमेंट जे आहे ते DBT माध्यम करू शकते आणि यामध्ये देखील DBTद्वारे भरपूर वेगवेगळ्या योजनांचा लाभ जो आहे तो सरकार देत असते. म्हणजे अगोदरच 10 ते 5 लाख लोकांचे DBTसाठी पेन्शन असेल किंवा इतर कोणती स्कीम असेल तर ती अगोदरच इनेबल असल्यामुळे DBTला त्यांना अगोदर पैसे पाठवणे गरजेचे ठरते. आता लाडकी बहीण योजनेसाठी DBT जे आहे ते प्रचंड प्रमाणात फास्ट वर्क करत आहे, तरी देखील एक दिवसाला ते 30 ते 40 लाख महिलांना पैसे पाठवण्यास सक्षम आहेत आणि त्यामुळेच त्यांचे काही कर्मचारी जरी सुट्टीवर असले किंवा काही प्रॉब्लेम आला तर ती ही संख्या देखील खाली येऊ शकते. म्हणजे 25 ते 30 लाख प्रतिदिवस एवढे महिलांना पैसे जे आहे ते पाठवता येतात. त्यांनी महिलांना 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान तारखेदरम्यान पैसे पाठवले होते, कारण 29 सप्टेंबरला रायगडमध्ये वचनपूर्ती सोहळा असल्यामुळे त्यांनी 25 तारखेपासूनच पैसे पाठवण्यास सुरुवात केली होती आणि आज आहे 1 तारीख. मग आज पैसे पडणार का, तिसरा हप्ता वाटप संपले का, असे अनेक प्रश्न तुमच्या डोक्यात पडलेले असतील, परंतु तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर जे आहे ते मी आज देणार आहे. त्यामुळे आपण पुढे जाणून घेऊया. आणखीन जोपर्यंत सर्व माता बहिणींना पैसे भेटणार नाहीत तोपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शांत बसणार नाहीत असे त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून सांगितले आहे. माझ्या बहिणींना बँकेसमोर गर्दी करण्याची गरज नाही, ही योजना जी आहे ती कायम चालू राहणार आहे असे भाष्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विटर अकाउंटवरून त्यांच्या सर्वांना सांगितलेले आहे. म्हणजे काय, तर एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही फॉर्म भरला असेल, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल आणि सर्व आधार कार्ड असेल किंवा कोणतेही डॉक्युमेंट असेल, सर्व ओके असेल, बँकेला लिंक असेल, तर आता राहिलेल्या बहिणींना पैसे जे आहे ते कधी पडणार त्याच्यासाठी एक नवीन तारीख जी आहे ती जाहीर झालेली आहे. तीच तारीख आपण अगोदर जाणून घेऊया. तारीख सांगण्याच्या अगोदर सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो. 10 असे 10 जिल्हे आहेत की त्या 10 जिल्ह्यांना पैसे जे आहेत ते थोडे उशिरा पडणार आहेत. आता ते कशामुळे पडणार आहेत ते देखील आपण कारण पुढे जाणून घेऊया. परंतु महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे जे आहेत ते नक्कीच उशिरा पडणार आहेत, कारण की हे लोकसंख्येने सर्वात मोठे 10 जिल्हे जे आहेत ते आपण पाहिलेले आहेत. या जिल्ह्यांची लोकसंख्या जी आहे ती भरपूर आहे. म्हणजे महाराष्ट्रात टॉप 10 जिल्हे तुम्ही म्हणू शकता की ज्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या जी आहे ती भरपूर आहे आणि यामुळेच अशा जिल्ह्यांना, मग ते जिल्ह्यांची नावे आपण लगेच जाणून घेऊया. कोल्हापूर असेल, जळगाव, सोलापूर, अहमदनगर, नागपूर, नाशिक, मुंबई उपनगर, पुणे, ठाणे, मुंबई हे 10 जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या प्रचंड प्रमाणात असल्यामुळे अर्ज देखील त्याच लेवलमध्ये आलेले आहेत. म्हणजे भरपूर अर्ज जे आहेत ते आलेले आहेत आणि त्यामुळेच पैसे पाठवण्यास या जिल्ह्यातील काही महिलांनाच पैसे भेटलेले आहेत. काही महिला पुढील टप्प्यात असणार आहेत, कारण की हा तिसरा टप्पा जो आहे तो अतिशय प्रचंड प्रमाणात मोठा टप्पा जो आहे तो होता. हे पहा, पैसे सर्वांना भेटणार आहेत, फक्त थोडासा उशीर होऊ शकतो. आणि आता तारीख जी आहे ती ऐका, लगेच तुम्हाला तारीख सांगून टाकतो मी. तारीख जी आहे असणार आहे ती आहे 1 ते 5 ऑक्टोबर. पैसे जमा होण्यासाठी ही तारीख अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की या तारखेलाच भरपूर महिलांना या आता हे पहा 25 ते 30 सप्टेंबरपर्यंत पैसे त्यांनी पाठवलेले आहेत. ठीक आहे, तर ते पैसे कोणाला पडले, ज्यांची सुरुवातीला फॉर्म आलती आणि आता पुढील हप्ता जो आहे असणार आहे चौथा हप्ता, त्याच्याविषयी आपण पुढे माहिती जाणून घेऊ. परंतु 1 ते 5 ऑक्टोबरच का तारीख सांगितलेली आहे, तर DBT जे आहे ते 24x7 तुमच्या सेवेत चालू असणार आहे आणि ते DBT sir 24x7 तुमच्या साठी सुविधेसाठी जर चालू असेल तर पैसे जे आहेत ते त्यांनी आता 30 सप्टेंबरला जरी पाठवणे झाले नाही तरी येणाऱ्या 1 ते 5 ऑक्टोबरपर्यंत पैसे पाठवणे जे आहे ते एक सुरळीत राहणार आहे, कारण की एवढ्या प्रचंड महिला राहिलेल्या आहेत आणि वर सांगितलेल्याप्रमाणे एकनाथ शिंदे यांना कोणत्याही महिलेला नाराज करायचे नाही, म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारे कोणत्याही महिलेवर त्यांना पैसे जे आहेत ते लाभापासून वंचित ठेवायचे नाही. सर्व महिलांना पैसे जे आहेत ते भेटणारच आहेत, त्यासाठी त्यांचे प्रयत्न जे आहेत ते प्रामाणिक प्रयत्न चालू आहेत.
आता चौथ्या हप्त्याविषयी देखील आपण लगेच माहिती जाणून घेऊया. तसेच चौथ्या हप्त्याची तारीख जी आहे ती देखील लगेच सांगतो, कारण की चौथ्या हप्त्याचा चौथा कार्यक्रम जो आहे तो म्हणजे चौथा वचनपूर्ती सोहळा. आता एक गोष्ट लक्षात घ्या, पहिला वचनपूर्ती सोहळा झाला पुणे येथे, त्याच्यानंतर नागपूर आणि आता तिसरा वचनपूर्ती सोहळा पार पडलेला आहे रायगड येथे. आता हे 3 वचनपूर्ती सोहळे बॅक टू बॅक झालेले आहेत आणि त्यामुळेच आता चौथा वचनपूर्ती सोहळा जो आहे तो पुण्याच्या आसपासच होणार आहे आणि त्याची तारीख देखील आलेली आहे 17 ते 21 ऑक्टोबर, म्हणजे 17 ते 21 तारखेच्या दरम्यान हा वचनपूर्ती सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. आणि या सोहळ्याअंतर्गत राहिलेल्या महिलांना पैसे जे आहेत त्याचा चौथा हप्ता, तसेच ज्या महिलांना अजूनपर्यंत खात्यावर 1 रुपयाही आलेला नाही अशा सर्व महिलांना पैसे जे आहेत ते जर 1 ते 5 ऑक्टोबरपर्यंत देखील जर तुम्हाला पैसे भेटले नाहीत तर एक गोष्ट जाणून घ्या, 17 ते 21 तारीख जी अशी असणार आहे की ज्या तारखेदरम्यान सर्व वचनपूर्ती सोहळा असणार आहे आणि त्याच सोहळ्यादरम्यान तुम्हाला पैसे जे आहे ते पाठवण्यास सुरुवात होणार आहे आणि एक सोबतच 6000 रुपये एवढी मोठी रक्कम जी आहे ती तुमच्या खात्यावर प्राप्त होणार आहे. अशा प्रकारची माहिती आपल्याला अनेक माध्यमातून भेटलेली आहे. आता त्यामुळे आतापर्यंत आधार लिंक केले नसेल किंवा आधार कार्ड बँकेशी लिंक केले नसेल किंवा इतर कोणतेही कारण असेल तुमचे, तर तुम्ही काय करा तर लवकरात लवकर बँक खाते जे आहे ते लिंक करून घ्या. आणि राहिला मुद्दा म्हणजेच खाते कोणत्या बँकेत असल्यावर पैसे लवकर पडतात, तर एक गोष्ट लक्षात घ्या, तसे काहीही नाही, कोणत्याही बँकेत खाते असू द्या, आधारला जर लिंक असेल तर पैसे लवकर पडतात. परंतु जर तुमचे खाते एकापेक्षा जास्त बँकेत म्हणजे 3 ते 4 बँकेत खाते असेल किंवा 2 बँकेत जरी खाते असेल तर एकदा ते खाते जाऊन चेक करा, कारण की आधार कार्ड जर दोन्ही बँकेला लिंक असेल तर कोणत्याही खात्यावर पैसे जे आहेत ते कधीही पडू शकतात किंवा पडलेही असतील आणि तुम्ही अजूनपर्यंत चेक जे आहे ते केले नसेल, त्यामुळे लगेच जाऊन तुम्ही चेक करून घ्या. त्यामुळे तुम्हाला पैसे पडले असतील तर लगेचच तुम्हाला विड्रॉ करता येतील किंवा पैसे तुम्ही लगेच विड्रॉ करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारची आत्ताची ही सर्वात महत्त्वपूर्ण माहिती आपण दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. Thank you for watching.